नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात वाळू चोरांचा धुमाकूळ, शेकडो ब्रास वाळूची चोरी, महसूल विभागाचे दुर्लक्ष. वाळू चोरी खो-, रोखण्यास अवैध वाळू उत्खनन पथकाचे अपयश की जाणीवपूर्वक दुर्लक्ष, नागरिकांमध्ये चर्चा. आवार पिंपरी नदीपात्रात वाळू चोरीसाठी पाच ठिकाणी रस्ते, तलाठ्यानं घेतली बघ्याची भूमिका. वरिष्ठ अधिकारी यांनी दखल देण्याची मागणी. तहसीलदार यांनी पथकाला रात्रभर गस्त घालण्याचे आदेश देण्याची मागणी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील आवार पिंपरी, कपिलापुरी, कारंजा, शिराळा या गावासह तालुक्यातील नदीपात्रातून दररोज राजरोसपणे अवैध उत्खनन करून शेकडो ब्रास वाळूची चोरी केली जात आहे. महसूल विभागाला वाळू चोरी रोखण्यात अपयश की जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. आवार पिंपरी येथील नदीपात्रातून वाळू चोरी करण्यासाठी चार ते पाच ठिकाणी रस्ते करण्यात आले आहे. वाळू चोरीच्या तक्रारी वाढल्याने महसूल विभागाच्या वतीनं यापूर्वी रस्त्यावर चारी मारण्यात आली होती. मात्र वाळू चोरांनी चारी बुजवून वाळू चोरी चोरी सुरू ठेवली आहे. वाळू चोरांनी चारी बुजवून वाळू चोरी सुरू ठेवली आहे. आवार पिंपरीच्या नदीपात्रातून शेकडो ब्रास वाळूचा उपसा करण्यात आल्याने मोठमोठे खड्डे पडले आहे. मात्र तलाठ्याकडून अद्याप पंचनामे करण्यात आले नाही. तलाठी वाघमारे यांना वाळू चोरी होत असल्याची माहिती असताना वाळू चोरावर कठोर कारवाई होत नाही, यामुळे वाळू चोर मोकाट सुटले आहेत. परंडा तालुक्यातील नदीपात्रातील वाळू चोरी रोखण्यासाठी पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. या पथकाने वाळू चोरी होत असल्याच्या तक्रारी ठिकाणी गस्त घालून वाळू चोरांवर कारवाई करणे अपेक्षित आहे. मात्र पथकातील कर्मचारी रात्री वाळू चोरी ठिकाणी गस्त घालण्यात टाळाटाळ करीत असल्याचं दिसत आहे. यामुळे वा-, वाळू चोर मोकाट सुटले असून रात्रभर मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टरमधून दररोज शेकडो ब्रास वाळूची चोरटी वाहतूक होत आहे. वाळू चोरी रोखण्याची महसूलच्या पथकाची जबाबदारी आहे. जे कर्मचारी जबाबदारी पार पाडत नाही त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची मागणी होत आहे. तहसीलदार यांनी वाळू चोरी प्रकरणी गंभीर दखल घेऊन पथकाला रात्रभर गस्त घालण्याचे आदेश द्यावे अशी मागणी होत आहे. तसेच ज्या गावातून वाळू चोरी होत आहे त्या सज्जाचे तलाठी व पोलीस पाटील यांना देखील जबाबदार धरण्यात यावे, जेणेकरून वाळू चोरांवर आळा बसेल. ज्याप्रमाणे वाळू चोर मोकाट सुटले आहेत त्याचप्रमाणे महसूलचे पथक देखील मोकाट सुटल्याने वाळू चोरावर कारवाई कोण करणार असा प्रश्न निर्माण झाल्यानं जिल्हाधिकारी, जिल्हा खनिज अधिकारी, उपविभागीय अधिकारी यांनी दखल देण्याची मागणी होत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.